मित्रांनो, मी शुभम कदम, shetkari boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये, पाराठ्याच्या आतापासूनच्या मार्केटमध्ये आलेलो आहे. मित्रांनो, व्हिडिओ एकदम चांगला होणार आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला आपण मुलाखत घ्यायची सुरुवात करू. नमस्कार काका, काय सांगितले बरं याचे?
बोला. याचे 50,000.
सांगायला 50 आहे का?
4 महिन्यात गाभ आहे.
4 महिन्याचा गाभ आहे. दुधाला किती आहे?
4 दाते.
4 दाती वासरी आहे का? पाहू शकता मित्रांनो, 4 दाती वासरी आहे, 4 महिन्याचा गाभ आहे. दुधाला किती चाल?
दूध आता 6
6 लिटर का? दोन्ही टायमाचं 3-3 लिटर दूध आहे मित्रांनो, 6 लिटर दूध आहे.
हा, 3-3.
फायनल सांगा ना एक तिची.
45.
40ला येईल का?
यावर बसलं होईल मागं.
व्यवहारात बसलो थोडंफार मागं पुढं होत असतं. ही कोणत्या जातीमध्ये येते आपली?
HF pure.
याच्यामध्ये हा ते मित्रांनो पाहू शकता तुम्ही. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
99 21 18 50 18 50 72.
99 21 18 50 72. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल तर काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार बाबा,
नमस्कार.
काय सांगितले बरं यांची?
हे चिरंजी खाटे आहेत.
खाटे आहे का दोन्ही पण?
हा,
किती दिवस झालेले आहे जणून?
तसं नाही सांगता येत, आम्ही व्यापारीत घेतलेले आहेत.
व्यापारी आहेत का आपण? पाहू शकता मित्रांनो. दुधाला किती आहे बरं आता साधारण?
मालकाने सांगितले 10,000 लिटर दूध देते.
10-10 लिटर माल काही सांगितलेलं आहे. किंमत काय होईल बरं?
ही खाल्ल्याकडचे 35,000 आणि वरल्याकडचे 45,000.
याचे 35,000 आणि हिचे 45,000 होतील मित्रांनो. दाताला किती आहे बरं?
दोन्ही साई साई जाते.
6-6 दाती वासरे आहे मित्रांनो. साधारण किती वंदा? दुसऱ्यांदा आहे का?
हा एक, हा तिसऱ्यांदा दोन्ही धरायचे.
दोन्ही तिसऱ्यांदा आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. 10-10 लिटर दूध बोलते ते. हिचे 35 आणि तिचे 45,000 होतील, पण व्यवहाराला बसलो थोडेफार कमी जास्त होईल मित्रांनो. जर कोणाला घ्यायची असेल तर इथं लोणी घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भाऊ, काय सांगितले बरं हिचे?
नमस्कार. गाईचे का?
हा,
गाईचे सांगायला 50.
सांगायला 50 आहे का? तपासून आहे का?
नाही, मग एक महिन्याची कच्ची आहे.
एक महिन्याची कच्ची आहे का? एक म्हणजे आठवा महिना चालू आहे का? आठवा महिना चालू आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. साधारण दुधाला किती चालेल बरं?
हा, दुधाला 17-18.
दुधाला किती चालेल? 17-18 लिटर चालेल. दाताला किती आहे?
6 दात.
6 दात वासरी आहे का? पाहू शकता मित्रांनो, 6 दात वासरी आहे. आठवा महिना चालू आहे तिला आता सध्या. फायनल सांगा ना एक आम्हाला.
फायनल द्यायला 45,000.
45,000ला फायनल होईल का? पाहू शकतो मित्रांनो, 45,000ला फायनल होईल बोलते ते. ओढून दाखवतो का थोडं? पाहू शकतो मित्रांनो, 45,000 रुपये फायनल बोलते ते. तर एकदम चांगल्या क्वालिटीची मित्रांनो, हिशोबामध्ये आहे. जर घ्यायची असेल कोणाला इथं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता.
नमस्कार भैया, काय सांगितले बरीची? काय सांगितले किंमत? काय सांगितली? सांगायला 50 आहे का? तपासून आहे का? किती महिन्याची? 3 महिन्याची तपासून आहे का? दुधाला किती आहे बरं आता साधारण? हा, दोन्ही टायमाचं का?
हा, दोन.
दोन्ही टायमाचं 5 लिटर आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही. किती वंदा आहे आता ही?
हा,
किती वंदा आहे? दुसऱ्यांदा आहे का? दाताला किती कशी?
6,000.
दाताला 6 दाते. फायनल सांगा ना तिचे.
फायनल तुम्ही बोला ना.
सांगा ना एक, म्हणजे आम्हाला शेतकऱ्यांना.
फायनल आम्ही कसं काय सांगता येईना आम्हाला? तुम्ही समोर समोर आणा, त्यावेळेस बोलू ना आम्ही.
समोर समोर आल्यानंतर होईल का थोडेफार?
हा, समोर समोर आणा.
सांगायची किती आहे?
सांगताना 50 सांगितले.
सांगायची 50,000 आहे मित्रांनो. 5 लिटर दूध आहे, 3 महिन्याचा गाभ आहे, 6 दात वासरी आहे मित्रांनो.
ज्यावेळेस समोर समोर येतो त्यावेळेस.
समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होत असतं मित्रांनो. पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे, प्युअर HF मध्ये आहे मित्रांनो. जर घ्यायची असेल तरी लोणी घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता.